आमची काही मागणी नव्हती. आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता, ते किंवा त्याची माहिती मागवायची होती. परंतु पार्लमेंटमधलं इथं घेता येत नाही, राहुल गांधींचं घेता येतं परंतु अमित शहाचं घेता येत नाही, अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते.
आम्ही आजही सांगतो, सभागृहाच्या आतमध्ये जरी आमचा आवाज दाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ.
ज्याच्यावरती राज्यकारभार ज्या संविधानाच्या आर्टिकल्सवरती चालतो त्याचा अपमान करणं, त्याचा चिरफाड करणं, त्याला त्या भारतीय संविधानाला जाळणं हे कितपत योग्य आहे आणि का असं करतात, त्याच्या मागे काय कुठली शक्ती त्या ठिकाणी काम करते आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या पद्धतीनं देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये अवमान केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांविषयी वेगळ्या प्रकारचे शब्द वापरले, लोकांना उद्देशून असं म्हटले, ambedkar ambedkar इतना नाम अगर तुम भगवान का लेते तो सात जन्म का पुण्य लेते असं म्हटलं. याचा अर्थ काय? बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही आणि म्हणून याचा निषेध विधान परिषदेमध्ये आम्ही केलेला आहे. आम्हाला सभापतींनी बोलू दिलं नाही, उलट रेकॉर्डवर यावं म्हणून वेगळ्याच भूमिका घेतल्या. खऱ्या अर्थानं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्यांचा जर देशाचे गृहमंत्री अशा पद्धतीने अवमान करणार असेल आणि त्याच्यावर जर सभागृहात बोलणं करू बोलणं होऊ देत नसेल तर मला वाटतं हा संविधानाचा अपमान आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा अपमान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीनं परिषदेमध्ये पूर्णपणे या कामकाजावर आज वॉकआउट आम्ही केलेला आहे. आम्हाला बोलू दिलं नाही सभापतीनं, अनेक मंत्र्यांनी याला विरोध केला आहे. याचा अर्थ जी महायुती किंवा भारतीय जनता पार्टी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर करत नाही का? आमची काही मागणी नव्हती. आमची मागणी होती बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी ज्या पद्धतीनं उद्गार काढले त्याचा निषेध करायचा होता, ते किंवा त्याची माहिती मागवायची होती. परंतु पार्लमेंटमधलं इथं घेता येत नाही, राहुल गांधींचं घेता येतं परंतु अमित शहाचं घेता येत नाही, अशा प्रकारचा नियम आम्हाला सभापती शिकवत होते आणि म्हणून आम्ही आज वॉकआउट केलेला आहे.
देशाचं संविधान आणि ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये हे भाजपचं सरकार आल्यापासून ज्या प्रकारे या देशात अस्थिरता आणि ते विषय आणि तो विचार मिटवण्याचा प्रयत्न होतो, संविधानावरून महाराष्ट्र पेटला. आज जाणीवपूर्वक सावधानतेने ज्याप्रमाणे सातत्याने ambedkar ambedkar क्या निकाले, अगर भगवान का नाम लेतो तो सात जन्म का पुण्य मिलता, अशा प्रकारचं वक्तृत्व केल्यानंतर त्याचे पडसाद आपोआप महाराष्ट्रामध्ये उमटतील. कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या या असलेल्या थोर पुरुषाचं अवमान करण्याचा निषेध आम्ही सभागृहामध्ये केला. खरं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी, ती अशांतता होऊ नये ही जबाबदारी सरकारची असताना सरकार जाणीवपूर्वक अशा प्रकारचं वक्तृत्व करून मुद्दाम हा आंबेडकरांचा विचार दाबण्याचा प्रयत्न करतोय का, हा शंका आल्यामुळे आम्ही आज सभागृहामध्ये हा विषय मांडला. दुर्दैवाने या बाबतीमध्ये सभापतींनी ज्या पद्धतीने शब्द वापरले ते शब्द वापरल्यानं आम्ही निषेध केला. त्यांनी या असलेल्या शब्दाचा निषेध करत असताना आम्ही आजही सांगतो, सभागृहाच्या आतमध्ये जरी आमचा आवाज दाबला तरी या महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, महाविकास आघाडी स्वाभिमानी आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आम्ही उल्लेख करत असताना सभागृहामध्ये रोज आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करून कामकाजाला सुरुवात करू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आम्ही सर्वजण सातत्याने घेऊ हा इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो.
आज महाविकास आघाडी म्हणून अ, सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी लोकसभेतला मुद्दा या ठिकाणी मांडला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली. देवाप्रमाणे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व समाजातले लोक या ठिकाणी मानतात. अशा वेळी त्यांचा अनुद्गार जो काढण्यात आला त्याचा निषेध करण्याची भूमिका, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. परंतु दुर्दैवानं सभापती महोदयांनी ज्या घटनेच्या आधारावर हे अ, विधिमंडळ चालतं, घटनाकारचे घटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याकडे आम्ही बघतो, त्यांच्याबद्दल बोलायला सुद्धा देणार नाही या पद्धतीच्या हुकुमशाहीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
या देशाच्या राज्यकारभार आणि सर्व राज्याचा राज्यकारभार हा भारतीय संविधानावर चालत असतो आणि भारतीय संविधानाचाच का अपमान होतो हा प्रश्न त्या ठिकाणी अनुत्तरित आहे. बरं, दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा अपमान करायचा करा, परंतु ज्याच्यावरती राज्यकारभार ज्या संविधानाच्या आर्टिकल्सवरती चालतो त्याचा अपमान करणं, त्याचा चिरफाड करणं, त्याला त्या भारतीय संविधानाला जाळणं हे कितपत योग्य आहे आणि का असं करतात, त्याच्या मागे काय कुठली शक्ती त्या ठिकाणी काम करते त्याच्यामुळे या देशातले लोक फार चिंतेमध्ये आहे की जर संविधान नव्हतं त्यावेळेस एवढा अन्याय होता, पण संविधान आल्यामुळे सर्वांना न्याय, समान हक्क त्या ठिकाणी मिळत आहे. परभणीला त्या संविधानाच्या त्या म्हणजे ज्या बॉक्समध्ये संविधान होतं त्या त्या काचा फोडण्यात आल्या आणि मग त्याला माथेफिरू ठरवण्यात आलं, हे बरोबर नाही. आणि त्याच्यावरती आता सभागृहामध्ये चर्चा व्हायला पाहिजे होती, सभागृहाचं कामकाज त्या ठिकाणी चालू द्यायला पाय नको होतं. मग ते स संवि म्हणजे या ठिकाणी सदनाचं काम कसं काय सुरू आहे, सर्व विरोधी पक्षांनी सुद्धा त्याच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज सर्व कामकाज बाजूला ठेवून त्याच्यावरती चर्चा घडवून आणायला पाहिजे होती, पण परवापासून त्या ठिकाणी त्याच्यावरती चर्चा नाही, ते चर्चा व्हायला पाहिजे. आणि देशामध्ये सुद्धा बाबासाहेब म्हणजे फक्त एकेरी आंबेडकर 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 हे सुद्धा त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिले, कॉन्स्टिट्युशनल राईट दिले, संवैधानिक अधिकार दिले, निश्चितच त्या ठिकाणी त्या अधि अधिकारावर गदा यायला नको, म्हणून याच्याकरता कडक कायदे झाले पाहिजे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट करायला पाहिजे की कोणी जर संविधानाचा अपमान केला त्याला त्या ठिकाणी म्हणजे कायद्याच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
श्रीमान उद्धव ठाकरे एक कह रहे थे, या तो मैं रहूंगा या तो देवेंद्र रहेंगे और देवेंद्र को जी को एक दिन समाप्त करके दिखाऊंगा। ऐसा सपना देखने वाले उद्धव ठाकरे जी का अहंकार पूरे भारत ने देखा कि कल चकनाचूर होते हुए देखा गया। अपने आप देवेंद्र जी के चौखट पर आए और क्या बोल बोल के गए, उनको अचानक से सावरकर जी की याद आ गई। पांच साल से श्रीमान राहुल गांधी जी सावरकर जी के बारे में अपशब्द बोल रहे हैं। श्रीमान उद्धव ठाकरे जी, आपकी खामोशी का कारण क्या? किसने आपका मुंह बांध के रखा था? किसने आपके हाथ बांध के रखे थे? तब आप क्यों नहीं बोले? जब महाराष्ट्र की जनता ने आपको धरातल पे लाया, आपका अहंकार अपने को खुद को लेकर के डूबा आपको, तब जाकर के आपको सावरकर जी की याद आई। श्रीमान उद्धव ठाकरे वर्तमान स्थिति में पूरी तरह से कंफ्यूज है। उन्होंने हिंदुत्व छोड़ा था, अब उन्हें हिंदुत्व की याद आ रही है। एक तरफ वो नेहरू जी को छोड़ना चाहते हैं, दूसरी तरफ वो सावरकर जी को पकड़ना चाहते हैं। ये दोनों के बीच में द्वंद्व चल रहा है, वो पूरी तरह से कंफ्यूज है। पर महाराष्ट्र की जनता भली भांति जानती है कि ये वही उद्धव ठाकरे हैं जिन्होंने स्वर्गीय बाला साहब ठाकरे जी के विचारों को त्याग कर बाला साहब के जो वैचारिक दुश्मन थे उनके गोद में जाकर के बैठे और वही कारण था वे अपने आप धरातल पे आ गए।
हे बघा, मी जी भूमिका घेऊन पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसूभरही बाजूला हटणार नाही. गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय, कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्याकारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेन. जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल. त्यामुळं त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही. ज्यांच्याबरोबर माझी वैचारिक दुश्मनी आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील, उद्या पण तीच राहील, त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही. हे बघा, भटक्या विमुक्तांमध्ये अनेक अनेक जमाती अशा आहेत की ज्यांना अजून स्वतःचं घर नाही, ते पालामध्ये राहतात, या गावातून दुसऱ्या गावामध्ये जातात. त्यांच्याकडं ना रेशन कार्ड आहे, ना त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, ना त्यांच्याकडं मतदान कार्ड आहे. आणि म्हणून सरकारकडं मी गेले वर्षभर सातत्यानं या विषयावरती आवाज उठवतोय की भटक्या विमुक्तांमधल्या ज्या पालात लोकं राहत आहेत त्यांच्यासाठी ठोस भूमिका सरकारनं घेतली पाहिजे, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना कायमस्वरूपी एक रहिवासाचं ठिकाण त्यांचं निश्चित झालं पाहिजे. आणि मी निश्चितपणे सरकारकडे या गोष्टीवरती पाठपुरावा करून त्यातून शंभर टक्के मार्ग काढेन असा मला विश्वास आहे.
तर आम्ही असं म्हटलं होतं की एक आठवडा अधिवेशन वाढवा जेणेकरून विदर्भावरती सविस्तर चर्चा होऊ शकेल, परंतु या सरकारकडे बहुमत असून देखील त्यांची Nagpurमध्ये अधिवेशन वाढवून विदर्भावरती चर्चा करण्याची फार मोठी काही इच्छा दिसली नाही आणि त्यामुळे त्यांनी एकवीस तारीखला हे अधिवेशन संपवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विदर्भाच्या जनतेवरती फार मोठा अन्याय या सरकारकडनं होणार आहे. याचा अर्थ असा की विदर्भावरती सविस्तर चर्चा न होता बॅकलॉग भरून काढण्यासाठी ज्या उद्देशाने विदर्भात हे अधिवेशन घेतलं जातं ते अधिवेशन एक आठवड्यामध्ये हे सरकार गुंडाळतं आहे असा त्याचा अर्थ होतो. तर संजय शिरसाटांना टीका करायचं असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या भेटीमुळे संजय शिरसाटांना तर भीती वाटू लागलेली आहे, तेव्हा ते टीका करणारच आहेत. असं आहे की महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाची एक परंपरा आहे, त्यानुसार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, माजी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेब या विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते या विधिमंडळात Nagpurला आल्यानंतर त्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या, त्यात गैर काय आहे? हां, काल अजितदादा या सभागृहात नव्हते त्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या नाहीत, त्यांनाही दिल्या असत्या.
मराठा समाजाच्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये जसं की B Tech, B E, M B A, M C A किंवा आर्किटेक्ट या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ज्या मराठा समाजाच्या उमेदवारांनी सी ई टीतून अर्ज केला होता, सी ई टीमधून परीक्षा दिली आणि ई डब्ल्यू एसमधून अर्ज केला होता, त्याच्यासाठी आता शासनाने एक चांगला दिलासा दिला आहे. मी आत्ताच विधानसभेमध्ये पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या विषयामध्ये मी सरकारला विचारणा केली की साधारणपणे सतराशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी सी ई टी दिली आणि ई डब्ल्यू एसमधून त्यांनी अप्लाय केलेलं आहे. त्यापैकी विहित नमुन्यामध्ये आणि विहित कालावधीमध्ये तीनशे सत्तेचाळीस विद्यार्थीच फक्त ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट देऊ शकले. म्हणजे जवळपास चौदाशे एकवीस विद्यार्थी यांचं आयुष्य, शैक्षणिक आयुष्य आज टांगणीला लागलं होतं. त्यांच्या आयुष्यावर एक गदा आली होती. या निमित्तानं मी हा प्रश्न आज रेज केला. याला सकारात्मक उत्तर माननीय चंद्रकांतदादांनी सरकारच्या माध्यमातून दिलं आहे. या विद्यार्थ्यांना मी दिलासा देऊ इच्छितो या निमित्तानं की शासनाने आत्ताच सी ई टीकडे विनंती केली आहे की दोन महिन्याची मुदतवाढ आणखीन द्यावी. तुम्हाला माहिती असेल, यापूर्वीची सुद्धा मुदतवाढ माझ्या विनंतीवरूनच त्यावेळेसचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री चंद्रदादा पाटलांनी माझ्या विनंतीवरूनच नव्वद दिवसाची मुदतवाढ दिली होती आणि आजही मी रेज केल्यामुळं दोन महिन्याची मुदतवाढ देते आहे. या दोन महिन्यामध्ये आपण ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट द्यावे. तथापि सकारात्मक निर्णय आणखीनही वेगळा या निमित्ताने घेण्याची विनंती मी केली आहे. सी ई टी आजच निर्णय करेल अशी अपेक्षा आहे, कारण सी ई टीला माननीय मुख्यमंत्री मोदींनी आज सूचना केलेली आहे. मला वाटतं की आज निर्णय होईल. त्यामुळं मराठा समाजातील हे जे विद्यार्थी आहेत, चौदाशे एकवीस विद्यार्थी जे प्रमाणपत्र देऊ शकले नाहीत, त्यांनी घाबरायचं किंवा हवालदिलाचं काय कारण नाही. सरकार पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. अतिशय चांगला निर्णय, सकारात्मक निर्णय होईल अशी मला अपेक्षा आहे. यापूर्वीची मुदतवाढ दिली होती, ती मुदत चौदा डिसेंबरला संपली. तिथून पुढे आणखीन साठ दिवस आपण मुदतवाढ घेतलेली आहे. कृपया मराठा समाजाच्या या साडे चौदाशे विद्यार्थ्यांनी हवालदिल न होता अभ्यासामध्ये लक्ष द्यावं ही विनंती मी सरकारच्या माध्यमातून करतो.
बेळगाव, निपाणी आणि महाराष्ट्रात महाराष्ट्रा शेजारील सीमा भागातील सर्व आज महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी या ठिकाणी मुख उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना, त्याचबरोबर देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आज या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्या ठिकाणी असणाऱ्या मराठी भाषिकांच्यावर होणारा अन्याय जो आहे त्याच्या संदर्भात त्यांनी आज या ठिकाणी चर्चा केली. खऱ्या अर्थानं एकोणीसशे छप्पन साली या ठिकाणी या मराठी बहुसंख्य मराठी भाषिकांच्यावर अन्याय झाला आणि मराठी भाषिक असणारा हा प्रांत त्यावेळेस या म्हैसूर राज्यामध्ये समाविष्ट केला गेला. जवळजवळ सत्तर वर्ष हा प्रश्न आज संघर्षामध्ये आहे. आज हा प्रश्न न्यायालयीन कक्षेमध्ये आहे. सुप्रीम कोर्टामधील वकिलांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या प्रमुख अडचणी ज्या होत्या त्या सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आज त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सकारात्मक चर्चा केली. वकिलांच्या संदर्भातले प्रलंबित प्रश्न सोडवू म्हणून सांगितलं. त्याचबरोबर या ठिकाणी आज या सीमा भागातल्या लोकांच्यावरती अनेक प्रकारे अन्याय होते. त्यांची जी निवेदन असतील किंवा महारा शासनाच्या वतीनं असणारी जी सर्क्युलर असतील ती सुद्धा सगळी अगदी कन्नडी भाषेमध्ये असतात. मराठी भाषेमध्ये कोणतेही सर्क्युलर निघत नाही, ती मराठी भाषेमध्ये निघावं. या संदर्भात या दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्याकडे यांनी सविस्तर निवेदन या ठिकाणी दिलं. मला विशेष करून सांगायचं आहे की या सीमा भागातल्या आठशे पंच्याऐंशी पासष्ट गावागावातील या ठिकाणी लोकांना, मराठी भाषिकांना मुख्यमंत्री सहायता योजनेमधून ही गावं त्याच्यामध्ये समावेश केली गेली. अनेक आजारपणावर असणारे गरजू उपचार करणाऱ्या लोकांच्यावरती उपचार करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं मदत केली, त्याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री शिंदे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा आभारी मानलं, सत्कारही केला. आज या महाराष्ट्र एकीकरण समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारनं आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज या संदर्भात सकारात्मक चर्चा झाली. जो सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयीन लढा आहे याच्या पाठीशी या ठिकाणी खंबीरपणे उभा राहू असं शासनाने या ठिकाणी त्यांना सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, त्यांच्या सकारात्मक पाठिंबा राहतो अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. आणि मला वाटतं की आज या एकीकरण समितीच्या वतीनं आज सुद्धा या भागामध्ये या मराठी भाषिकांच्यावर अन्याय होतोय. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल होत नाही तोपर्यंत हा भाग केंद्रशासित करावा अशा पद्धतीची मागणी आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठेवली.
महाविकास आघाडीच्या वतीनं कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे धानाला बोनस मिळाला पाहिजे या विषयावर आंदोलन केलेलं आहे. कापसाच्या गाठी सी सी I जे आहे महाराष्ट्रातून कमी प्रमाणावर खरेदी करत आहे, कारण हमी खरेदी केंद्रच महाराष्ट्रात अतिशय कमी प्रमाणात सुरू आहे. मला असं वाटतं सोयाबीनची पण अशीच परिस्थिती, एकीकडे सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढलेले आणि सोयाबीनचा भाव कमी झालेला आहे. धानाची सुद्धा स्थिती अशीच आहे. सरकारचं आयात निर्यात धोरण अतिशय चुकीचं आहे केंद्राचं, आणि राज्य सुद्धा उघड्या डोळ्यानं हे बघतंय. आणि म्हणून या कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक उत्पादक शेतकरी आणि धान उत्पादक शेतकरी यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आज आम्ही आंदोलन केलं आहे. हे सरकार शेतकऱ्यावर होणारा हा अन्याय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मला वाटतं कापूस आणि धान आणि सोयाबीन हे शेतकऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी कापूस आणि सोयाबीन डंप करून ठेवलेलं आहे, कारण भाव त्यांना मिळत नाही. आणि म्हणून या स्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणार हे सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, आणि म्हणून त्याच्या विरुद्ध आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी हा कर्जाच्या खाईत आहे. एका बाजूला जीएसटीचा मारा या शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. पुराचे पूरग्रस्ताचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्याला मिळाले नाहीत, हे वास्तव महाराष्ट्रातलं आहे. नाबार्डनं जाचक अटी या ठिकाणी घातलेल्या आहेत. पीक कर्ज आज शेतकऱ्याला मिळत नाही, हे वास्तव या महाराष्ट्रातलं आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुसऱ्या बाजूने महागाई वाढलेली आहे, जीएसटीचा दणका बसतोय आणि म्हणून शेतकऱ्याला न्याय मिळावा ही भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
आपल्याला फक्त आठवण करून देतो, म्हणजे आपलं आपली स्मरणशक्ती चांगली आहे सगळ्यांची, माझी तेवढीशी चांगली नाही.
ज्या वेळेला आमचं सरकार होतं त्याच्यातले मी अडीच वर्षाचा आधी बोलतो, त्याच्या अगोदरचंही सांगेन तुम्हाला. अडीच वर्षामध्ये ना सोयाबीनचा विषय होता ना कापसाचा विषय होता, कारण जीव वाचवण्याचा विषय होता. आणि माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने केलेलं काम ह्यांना नाईलाजास्तव सुद्धा त्यांना हे मानावं लागलं की देशातलं सगळ्यात जास्त चांगलं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यामुळे अडीच वर्षामध्ये शेवटचा जे सत्र आम्हाला मिळालं त्या शेवटच्या सत्रामध्ये हे सगळे निर्णय शेतकऱ्यांच्या प्रती आम्ही घेतले. त्याच्या पूर्वीचं आपल्याला सांगू इच्छितो, आघाडी सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला हेच सगळे नऊ हजार रुपये भाव मागत होते, आठवत असेल तर आठवा. हेच सगळे त्याच्यासाठी ते महाजन असतील, हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे चेले चपाटे असतील, हे सगळे असंच म्हणत होते. आणि आज ते सांगतात आहेत की आम्ही पाच हजारावर त्यांच्या तोंडाला पानं फुसलेली आहेत. त्यामुळे आपलं म्हणणं बरोबर आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरण्यासाठी किंवा विदर्भातला हा जो अनुशेष भरून काढण्यासाठी या अधिवेशनाचं महत्त्व आहे, तसं आपलं अग्रीमेंट आहे, तसं होतंय का हे आपण तुम्ही सांगा, तुम्ही दाखवा, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही रस्त्यावर आहोत, आम्ही ते प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, कायदा सुव्यवस्थेचे असतील, आम्ही बोलतो आहोत. आणि त्यामुळे आपल्यालाही विनंती आहे, खरी परिस्थिती लोकांपर्यंत जाऊ द्या.